नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवक तीन हजार सातशे पन्नास क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्रा अकराशे जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल पुणे खडकी अवक अठरा क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्र एक हजार पन्नास जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक एकोणवीस क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्र एक हजार पन्नास जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक एक्केचाळीस क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्र अकराशे जास्तीत ज्याज सोळाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे या ठिकाणी अवक सहा हजार तीनशे अडुसष्ट क्विंटल कमीत कमी सातशे सरसंद्र अकराशे जास्तीत ज्याचं पंधराशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी